नमस्कार मित्रांनो, मी ईश्वर काळे, I K Tech मराठीमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. आज आपण एक महत्त्वपूर्ण अपडेट बघणार आहोत. अपडेट म्हणजे RTE. RTE म्हणजे राईट टू एज्युकेशन. या अंतर्गत तुम्हाला लहान मुलांना मोफत शिक्षण दिलं जातं. तर त्या संदर्भात आपण इथे अपडेट बघणार आहोत. त्याचबरोबर या RTE अंतर्गत प्रवेश प्रक्रिया केव्हापासून सुरू होणार आहे, म्हणजे तुम्हाला ऑनलाईन कधीपासून ॲडमिशन करता येणार आहे, त्याचबरोबर शेवटची तारीख कोणती असेल, तुम्हाला डॉक्युमेंट्स कोणकोणते लागेल, वयाची अट किती असेल, या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. RTE admission संदर्भात नुकतेच 13 जानेवारी 2025 रोजी एक नवीन नोटिफिकेशन जारी करण्यात आलेलं आहे. त्या नोटिफिकेशनबद्दल आपण इथं माहिती बघणार आहोत. तर चला तर बघूया या RTE admission संदर्भात माझ्याकडे एक नोटिफिकेशन आहे, ते नोटिफिकेशन आपण इथं बघूया. तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने हे नोटिफिकेशन निघालं आहे. तुम्ही बघू शकता महाराष्ट्र शासन प्राथमिक शिक्षण संचालय या अंतर्गत हे नोटिफिकेशन निघालेलं आहे. इथे तुम्ही बघू शकता 13 जानेवारी 2025 रोजी हे निघालेलं नोटिफिकेशन आहे. तुम्ही इथं सब्जेक्ट बघू शकता, विषयामध्ये आपल्याला त्यांनी काय सांगितलेलं आहे तुम्ही बघू शकता. सन 2025-26 या शैक्षणिक वर्षाच्या शिक्षण हक्क अधिनियमानुसार दुर्बल व वंचित घटकाकरिता 25% ऑनलाईन प्रवेश प्रक्रिया सुधारित सूचनाबाबत हे नोटिफिकेशन निघालेलं आहे. त्यानंतर आपण इथं खाली आणखी खाली आपण महत्त्वाची माहिती इथं बघूया. तुम्ही बघू शकता सन 2025-26 या वर्षासाठी बालकाचा मोफत व सक्तीचा शिक्षणाचा अधिकार अधिनियम 2009 मधील कलम 12C(1) नुसार दुर्बल व वंचित घटकातील बालकांना स्वयं अर्थसहाय्यित शाळा, विना अनुदानित शाळा, पोलीस कल्याणकारी शाळा, विना अनुदानित आणि महानगरपालिका शाळा, स्वयं अर्थसहाय्यित शाळामध्ये RTE 25% प्रवेश प्रक्रिया ऑनलाईन पद्धतीने राबवण्यात येते. त्याचबरोबर तुम्ही बघू शकता शासन संदर्भ क्रमांक दिलेला आपल्याला 7 नुसार प्रवेश प्रक्रियेअंतर्गत पात्र शाळेतील नोंदणी पूर्ण झालेली आहे. बालकाच्या पालकाकडून ऑनलाईन अर्ज मागवण्याची प्रक्रिया दिनांक म्हणजेच 14 जानेवारी 1 2025 रोजी म्हणजे आजपासून RTE registration करण्यास म्हणजे सुरुवात झालेली आहे. तर तुम्ही आजपासून रजिस्ट्रेशन करू शकणार, म्हणजे 14/1/2025 पासून तर 27/1/2025 या कालावधीपर्यंत सुविधा उपलब्ध करून देण्यात येणार आहेत. तर तुम्हाला या कालावधीमध्ये 14 तारखेपासून तर 27 तारखेपर्यंत तुम्हाला इथे ऑनलाईन पद्धतीने रजिस्ट्रेशन करण्यात येणार आहे. त्यानंतर आपण खाली येऊया, खाली आणखी महत्त्वाची माहिती बघूया. इथं आपल्याला ऑनलाईन प्रवेश अर्ज भरण्याबाबतचे मार्गदर्शक सूचना इथं आपल्याला त्यांनी देण्यात आलेले आहे. तुम्ही इथं बघू शकता बालकाचा मोफत व सक्तीचा शिक्षणाचा अधिकार अधिनियम 2009 मधील कलम 12C(1) नुसार दुर्बल, वंचित, आर्थिक व सामाजिक दृष्ट्या मागास घटकातील बालकांना स्वयं अर्थसहाय्यित शाळा, विना अनुदानित शाळा, पोलीस कल्याणकारी शाळा, विना अनुदानित आणि महानगरपालिका शाळा, स्व अर्थसहाय्यित शाळामध्ये इयत्ता पहिली किंवा पूर्व प्राथमिक वर्ग या स्तरावर 25% प्रवेश प्रक्रियेकरिता पालकांनी तुम्हाला बघायचं आहे, या वेबसाईटवर जायचं आहे, studentmaharashtra.gov.in admin portal या संकेतस्थळावर जाऊन अर्ज भरण्याची प्रक्रिया आपल्याला इथं पूर्ण करायची आहे. तुम्हाला ऑनलाईन अर्ज करण्यासाठी studentmaharashtra.gov.in या वेबसाईटवर जायचं, तिथे जाऊन तुम्हाला रजिस्ट्रेशन करायचं आहे. ऑनलाईन पद्धतीने रजिस्ट्रेशन कसं करायचं ते आपण या पुढच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तुम्हाला जर ऑनलाईन पद्धतीनं हा फॉर्म जरा भरायचा असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे तुम्हाला मी ऑनलाईन पद्धतीने फॉर्म कसा भरायचा तो व्हिडिओ टाकल्यानंतर तुम्हाला नोटिफिकेशन येईल. त्यानंतर आपल्याला खाली आणखी महत्त्वाची माहिती बघूया. इथे तुम्ही बघू शकता, वंचित घटकातील बालकांमध्ये खालील प्रवर्गाचे समावेश करण्यात आलेले आहेत. तुम्ही खाली तपशील बघू शकता, प्रवर्ग वाईज अनुसूचित जाती, अनुसूचित जमाती, विमुक्त जाती, भटक्या जमाती, भटक्या जमाती क, भटक्या जमाती ड या प्रकारे इथं तुम्ही तपशील बघू शकता. त्यानंतर इथं खाली आणखी महत्त्वाची माहिती ते आपण बघूया. इथे तुम्हाला वार्षिक उत्पन्न दाखवलेलं आहे. वार्षिक उत्पन्न किती पाहिजे तुम्ही इथे बघू शकता. आर्थिक वर्षामध्ये पालकाचे वार्षिक उत्पन्न 1 लाखापेक्षा कमी आहे अशा पालकाच्या बालकाचा आर्थिक दुर्बल घटकामध्ये समावेश होतो. यासाठी तुम्हाला RTE मध्ये ॲडमिशन घेण्यासाठी तुम्हाला 1 लाखापेक्षा कमी उत्पन्न असणं गरजेचं आहे. त्यानंतर तुम्ही इथं खाली आणखीन बघूया आपण माहिती. इथं 25% प्रवेश प्रक्रियाकरिता विचारपूर्वक 10 शाळांची निवड करण्यात यावी. त्याचबरोबर पालकांनी अर्ज भरताना शाळेपासून ते घरापर्यंतचे हवाई अंतर ते गुगल मॅपने निश्चित करावे असल्याने शाळा निवडताना अंतराची बाब लक्षात घेऊन पालकांनी बलूनद्वारे निवासस्थानाचे ठिकाण निश्चित करण्याकरिता तो बलून जास्तीत जास्त 5 वेळाच निश्चित करता येईल याची नोंद घ्यावी. त्यामुळे पालकांनी निवासस्थानाचे लोकेशन अचूक नमूद करायचे आहे. आपल्याला आपण ज्यावेळेस ॲडमिशन घेतो आपलं लोकेशन आपल्याला अचूकपणे नोंद करायचं आहे. त्यानंतर प्रवेश प्रक्रियेबाबत विहित मुदतीमध्ये परिपूर्ण अर्ज भरला जाईल याची दक्षता आपल्याला घ्यायची आहे. अर्जदार अर्ज सादर करायच्या अंतिम कालावधीमध्ये इंटरनेट अथवा इतर तांत्रिक अडचणीमुळे परिपूर्ण अर्ज सादर करण्यामध्ये व्यत्यय येण्याची शक्यता नाकारता येणार नाही. सबब शक्य तितक्या लवकर अर्ज सादर केला जाईल, त्याची दक्षता घेण्यात येईल, असं त्यांनी आपल्याला सांगितलं. तुम्ही आता आजपासून ऑनलाईन रजिस्ट्रेशन सुरू झालेलं आहे. तुम्हाला जेवढं लवकर ऑनलाईन रजिस्ट्रेशन करते त्या पद्धतीने तुम्ही ऑनलाईन रजिस्ट्रेशन करू शकता. त्या प्रवेश प्रक्रियेबाबत आपणास काही समस्या असल्यास RTE portal मदत केंद्राची माहिती देण्यात आलेली आहे. त्यांच्याशी संपर्क करून समस्येचे निराकरण आपण इथं करू शकतो. त्यानंतर पालकांनी ऑनलाईन अर्ज करताना अचूक माहिती आपल्याला इथं भरायची आहे. उदाहरणार्थ घरचा पत्ता, जन्मदिनांक, उत्पन्नाचा दाखला, अपंगाचा दाखला, जात प्रमाणपत्र. ज्या बालकांनी यापूर्वी RTE 25 अंतर्गत शाळेत प्रवेश घेतला असल्यास सदर बालकाला पुन्हा अर्ज करता येणार नाही. त्यांनी ही महत्त्वाचा पॉईंट आपल्याला इथं दिलेला आहे. त्यानंतर तुम्ही इथं बघू शकता, यापूर्वी 25% प्रवेश प्रक्रिया अंतर्गत प्रवेश मिळालेल्या बालकाचा चुकीची माहिती भरून पुन्हा प्रवेश घेतल्यास निदर्शनास आल्यास सदरील प्रवेश रद्द करण्यात येईल. तसेच पालकांनी एकच परिपूर्ण अर्ज सादर करावा. एकापेक्षा अधिकचा अर्ज भरल्यास निदर्शनास आल्यास एकही अर्ज लॉटरीची विचारात घेतला जाणार नाही. यानंतर तुम्हाला फक्त अर्ज भरताना एकच वेळेस अर्ज भरायचा आहे, पुन्हा पुन्हा अर्ज इथं आपल्याला भरायचा नाही. पालकांनी कोणत्याही प्रकारचे कागदपत्रे इथं आपल्याला अपलोड करायचे नाही. त्यानंतर आपण खाली आणखी महत्त्वाची माहिती इथं बघूया. बालकाचा मोफत व सक्तीच्या शिक्षणाचा अधिकार अधिनियम 2009 अंतर्गत 25% प्रवेश प्रक्रियेकरिता आवश्यक कागदपत्राचा तपशील आपल्याला इथं दिलेला आहे. तो आपण बघूया, तुम्हाला कोणकोणते डॉक्युमेंट्स लागणार आहेत ते आपण बघणार आहोत. ते बघू शकता, निवासी पुरावा 25% प्रवेश प्रक्रियेकरिता आपणास ज्या कार्यक्षेत्रातील शाळा निवडत आहात त्या कार्यक्षेत्रात स्वतःच्या मालकीची निवासी व्यवस्था असल्यास त्या निवासी पुराव्याकरिता रेशनिंग कार्ड, त्याचबरोबर तुम्हाला ड्रायव्हिंग लायसन, वीज देयक, टेलिफोन देयक, प्रॉपर्टी टॅक्स देयक, घरपट्टी, मतदान ओळखपत्र, पासपोर्ट व राष्ट्रीयकृत बँकेचे पासबुक यापैकी कोणताही एक पुरावा ग्राह्य धरण्यात येणार आहे. त्यानंतर 25% प्रवेशकरिता आपण ज्या कार्यक्षेत्रातील शाळा निवडत आहात उक्त कार्यक्षेत्राच्या स्वतःच्या मालकीची निवासीची व्यवस्था असल्याचा भाडे करार ग्राह्य धरण्यात येईल. त्याचबरोबर सदर भाडे करार हा दुय्यम निबंधक कार्यालयाच्या नोंदणी असणे अनिवार्य आहे. भाडे करार हा फॉर्म भरण्याच्या दिनांकाच्या पूर्वीचा असावा व त्याचा कालावधी 11 महिन्याचा किंवा त्यापेक्षा जास्त कालावधीचा असावा. जे पालक रहिवासी पुरावा म्हणून भाडेकराराचे प्रत जोडतील त्यांच्या निवासी पडताळणी करण्यात येईल. ज्या ठिकाणी भाडे करारनामा दिला असेल त्या ठिकाणी बालक पालक राहत नाही असे आढळून आल्यास, भाडे करारनामा दिला असेल त्या ठिकाणी बालक पालक राहत नाही आढळून आल्यास पालकाविरुद्ध कायदेशीर कारवाई करण्यात येईल व प्रवेश मिळालेला असल्यास तो रद्द करण्यात येणार आहे. त्यानंतर तुम्ही इथं जन्माचा पुरावा तुम्हाला इथं काय द्यावा लागणार ते आपण बघूया. जन्म तारखेचा पुरावा इथं बघू शकता, ग्रामपंचायत, मनपा, यांचा दाखला, रुग्णालयातील NM रजिस्टरमधील दाखला, अंगणवाडी बालवाडी रजिस्टरमधील दाखला, आई वडील अथवा पालकांनी प्रतिज्ञापत्राद्वारे केलेले स्वयं निवेदन ग्राह्य धरण्यात येणार आहे. सामाजिक वंचित जात संवर्गातील बालक असल्यास वडिलाचे बालकाचे आधार बालकाचे सादर करायचे कागदपत्रे तुम्हाला बघायचे. तहसीलदार, उपजिल्हाधिकारी, उपविभागीय महसूल अधिकारी यांना निर्गम केलेला पालकाचा वडिलाचा बालकाचा जातीचा दाखला आपल्याला द्यायचा आहे. परराज्यातील जातीचा दाखला प्रवेशाकरता ग्राह्य धरण्यात येणार नाही, इथं आपल्याला त्यांनी सांगितलेलं आहे. त्यानंतर आपण इथं आणखीन काही महत्त्वाची माहिती बघूया. त्यानंतर आपल्याला इथं आर्थिकदृष्ट्या दुर्बल संवर्गातील प्रवेशाकरिता वार्षिक उत्पन्नाचा दाखला RTE 25% अंतर्गत प्रवेशाकरिता विद्यार्थ्याच्या पालकाचा आर्थिक वर्ष 2024 सॉरी 2023-24 किंवा 24-25 या वर्षाचा दाखला, 1 लाखापेक्षा कमी वार्षिक उत्पन्न असल्यास तहसीलदाराचा दाखला असणं आवश्यक आहे. उत्पन्नाचा दाखला कशा पद्धतीने काढायचा त्याचा सुद्धा व्हिडिओ मी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेला आहे, ते जाऊन बघू शकता आणि त्या पद्धतीने तुमचा उत्पन्नाचा दाखला काढला नसेल तर लवकर काढून घेऊ शकता. उत्पन्नाच्या दाखल्याकरिता पगाराचा दाखला, सॅलरी स्लिप, कंपनीच्या किंवा मालकाचा दाखला ग्राह्य धरण्यात येणार आहे. त्यानंतर आपण आणखी खाली महत्त्वाची माहिती इथं बघूया. त्यानंतर इथं पुढे आपल्याला दिव्यांगासाठी इथं माहिती दिलेली आहे. दिव्यांग मुलासाठी वैद्यकीय प्रमाणपत्राचा पुरावा असणं आवश्यक आहे. जिल्हा शल्य चिकित्सक, वैद्यकीय अधीक्षक, अधिसूचित जिल्हा शासकीय रुग्णालय यांचे 40% पेक्षा जास्त दिव्यांग असल्याचं प्रमाणपत्र असणं आवश्यक आहे. पालकांनी ऑनलाईन प्रवेश भरताना एकल पालक, सिंगल पॅरेंट, विधवा, घटस्फोटित आई किंवा अथवा वडील यापैकी कोणताही एक पर्याय निवडला असेल तर संबंधित बालकाचे पालकत्व स्वीकारलेल्या व्यक्तीचे प्रवेशासाठी लागणारे आवश्यक कागदपत्र इथे ग्राह्य धरण्यात येणार आहे. त्यानंतर आपण इथे बघणार आहोत. इथे आपण आता बघणार आहोत सन 2025-26 या शैक्षणिक सत्रात RTE 25% प्रवेशासाठी बालकाचे वय किती असणं आवश्यक आहे. तुम्ही इथे पहिल्या अनुक्रमांकाने बघू शकणार आहात. प्रवेशाचा वर्ग आपण इथे बघूया. प्ले ग्रुप नर्सरी यासाठी वयोमर्यादा असणार आहे 1 जुलै 2021 ते 31 डिसेंबर 2022 रोजी जन्म झालेल्या मुलाचा दिनांक 31 डिसेंबर 2025 रोजी किमान वय 3 वर्ष असणं आवश्यक आहे. त्याचबरोबर डिसेंबर 31, 2025 रोजी जास्तीत जास्त वय 4 वर्ष 5 महिने 30 दिवस असणं आवश्यक आहे. त्यानंतर दुसरं आपण बघूया ज्युनियर KGसाठी 1 जुलै 2020 ते 31 डिसेंबर 2021.
या कालावधीमध्ये जन्म झालेला असावा. त्याचबरोबर किमान वय किती असणं आवश्यक आहे? 31 डिसेंबर 2025 रोजी किमान वय 4 वर्ष वय असणं आवश्यक आहे. त्याचबरोबर जास्तीत जास्त वय 31 डिसेंबर 2025 रोजी जास्तीत जास्त वय आपण बघणार 5 वर्ष 5 महिने 30 दिवस असणं आवश्यक आहे. त्यानंतर तिसरं आपण बघूया, सिनियर KGसाठी 1 जुलै 2019 ते 31 डिसेंबर 2020 रोजी जन्म झालेला असावा. यामध्ये कमीत कमी वय 31 डिसेंबर 2025 रोजी कमीत कमी वय 5 वर्ष असावे आणि जास्तीत जास्त 31 डिसेंबर 2025 रोजीचं वय 6 वर्ष 5 महिने 30 दिवस इतके असावे. चौथा आपण बघूया, इयत्ता पहिलीसाठी 1 जुलै 2018 ते 31 डिसेंबर 2019 रोजी जन्म झालेला असावा. त्याचबरोबर 31 डिसेंबर 2025 रोजीचे किमान वय 6 वर्ष असणं आवश्यक आहे. त्याचबरोबर 31 डिसेंबर 2025 रोजी जास्तीत जास्त वय किती असणं आवश्यक आहे? 7 वर्ष 5 महिने 30 दिवस असणं आवश्यक आहे. अशा पद्धतीने ही वयोमर्यादा इथे असणार आहे. इथे तुम्हाला कळलंच असेल ॲडमिशन घेण्यासाठी लहान मुलाचे वय किती असणं आवश्यक आहे. त्याचबरोबर तुम्हाला डॉक्युमेंट्स कोणकोणते लागतात ती माहितीसुद्धा आपण इथे बघितली. त्याचबरोबर ऑनलाईन अर्ज करण्याची तारीखसुद्धा मी तुम्हाला सांगितलेली आहे, म्हणजेच आज 14 जानेवारी 2025 रोजीपासून तर 27 जानेवारी 2025 या कालावधीमध्ये तुम्हाला ऑनलाईन पद्धतीने अर्ज भरता येणार आहेत. तर तुम्हाला कळलंच असेल अर्ज करण्याची तारीख कोणती असेल, डॉक्युमेंट्स कोणकोणते लागणार आहेत, त्यासाठी ॲडमिशन घेता लहान मुलाचे वय किती असणे आवश्यक आहे. आजचा हा असा महत्त्वपूर्ण व्हिडिओ होता. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. असेच आपल्या चॅनलचे नवीन नोटिफिकेशन चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. या RTE संदर्भातील तुम्हाला हा PDF हवं असेल तर हे PDFची लिंक तुम्हाला मी व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिली आहे, त्यावर जाऊन तुम्ही क्लिक करून या PDFमध्ये सविस्तर माहिती बघू शकता. तरी तुम्हाला ऑनलाईन पद्धतीने फॉर्म कशा पद्धतीने भरायचा या पुढचा व्हिडिओ आपला तोच असणार आहे. त्यापूर्वी तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. म्हणजे चॅनलला सबस्क्राईब करून तुम्ही ठेवलं का त्यानंतर तुम्हाला तुमचा ऑनलाईन पद्धतीने RTEचा फॉर्म कशा पद्धतीने भरायचा तो व्हिडिओ तुम्हाला भेटून जाईल. आजचा हा असा महत्त्वपूर्ण व्हिडिओ होता. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, कमेंट.